महासंघ सुरू करा पटकन. महासंघ ज्यांची नावं घेतली त्यांनाच फक्त आपण हे केलेलं आहे. आणि एक शेवटचं पथक शिवराज्य प्रतिष्ठान वडाळा पूर्व, हे शेवटचं पथक असणार आहे. यानंतर आपण सोहळा थांबावं लागेल, कारण की नियमाप्रमाणे आपल्याला थांबावं लागतंय, त्याबद्दल आम्ही क्षमस्व आहोत. आणि जय ब्रह्मांड, जय ब्रह्मांड मानाची हंडी, जय ब्रह्मांड मानाची हंडी, जय ब्राह्मण देव. बँड बँड दादा आता करू बँड बँड. दहा वाजलेले आहेत, कायदा थोडा पाळावा लागेल आपल्याला, त्यामुळे बंद करायला सांगितलंय. सिद्धिविनायकचे ट्रस्टी, सिद्धिविनायक न्यासाचे ट्रस्टी माननीय श्रीयुत अध्यक्ष माननीय श्रीयुत
या ठिकाणी आमच्या विनंतीस मान देऊन प्रभादेवी माहीम विधानसभेचे माजी आमदार, सिद्धिविनायक न्यासाचे अध्यक्ष, राज्यमंत्री दर्जा सदा सरवणकर साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. भारतीय जनता पार्टी मुंबई हे त्यांचं सहर्ष स्वागत करीत आहे.
साहेब आपल्या सुंदर सोहळ्यामध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. ज्यांची नावं घेतलीत शिवराज प्रतिष्ठान, जी नावं आता मी घेतली तीच फायनल आणि शेवट असणार आहेत.
भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय श्री सचिन विद्याधर शिंदेजी यांच्या वतीने सिद्धिविनायक न्यासाचे अध्यक्ष माजी आमदार सदा सरवणकरजी यांचा सत्कार करण्यात येत आहे. आपण सर्वांनी जोरदार टाळ्यामध्ये त्याचं अभिनंदन करूया, स्वागत करूया. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती सिद्धिविनायक महाराज की. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
दादा बँड, अरे बँड बँड परमिशन नाहीये. बँड बँड सामान जप्त होईल तुमचं, सामान जप्त होईल. पोलीस साहेब उपस्थित उपस्थित आहे, त्यामुळे बाळगोपाळ लवकर लावायला घ्या पटकन.
शिवराम सदन लावायला घ्या.
शिवराम सदन पटकन लावायला घ्या. शिवराम सदन घ्या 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 लगेच लगेच. दादा इथे येऊ नका.
बालगोपाल बालगोपाळ
अच्छा हा तुम्ही या. बाकीच्या मध्ये बाकीचे प्लीज लगेच सुरुवात सुरुवात सुरुवात.
बालगोपाळ सुरुवात, बालगोपाळ सुरुवात. किती थर? सहा थर. बालगोपाळ सहा थर.
बँड ऐका ना, पोलिसांचे परमिशन नाहीये दादा. पोलिसांचे मी तेच तीन वेळा सांगतो तुम्हाला, परमिशन नाहीये.
प्रवीण प्रवीण आटल्या, बँजो बंद कर. ज- जमा झालं सामान, आम्ही जबाबदार नाही आहेत. मगापासून तुला कळवतोय.